जय शिवराय मित्रांनो, मी ऋतुदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. पावसाचे दिवस आहेत, वातावरण बघू शकता, खूप सुंदर अशा वातावरणामध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला नवीन लोकेशनवरती आलो होतो आपण आणि नवी नवीन लोकेशन म्हणजेच देवाच्या डोंगरामध्ये, देवाच्या डोंगर गावामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर देवाचा डोंगर, देवाचा डोंगर नक्की काय आहे आणि देवाच्या डोंगराची कथा नक्की काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण का देवाचा डोंगर हा जो गाव आहे या गावाची कथा खूप काही वेगळी आहे आणि हा या गावाचं म्हणजे आपण एक अस्तित्व बघायला गेलो तर जगामध्ये सुद्धा वेगळं म्हणू शकतो आपण, कारण का खूप भारी अशी कथा आहे या गावाची. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत दाखवणार आहे, व्हिडिओमध्ये बनून राहा. तर चला भेटूया आपण ब्लॉगमध्ये. मित्रांनो, पावसाळी दिवस चालत आणि पावसाळी दिवस चालू असल्या कारणामुळे तुम्ही बघू शकता इकडे शेती चालू आहे, इकडे हा परिसर बघू शकता. संपूर्णपणे मी डोंगरामध्ये आलोय, वरती आलोय डोंगराच्या, तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात पहिला आपण देवाच्या डोंगरावरती आल्यानंतर आपण दर्शन घेऊया, ते म्हणजे शंकराचं मंदिर आहे, त्या शंकराच्या मंदिराचं दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर आपण तुम्हाला या देवाच्या डोंगराचं जो इतिहास आहे तो मी सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये बनून राहा, खूप मजा येणार आहे, खूप धमाकेदार व्हिडिओ असणार आहे आपला आजचा. तर चला, तर बघा सर, शंकराच्या मंदिराकडे जात असताना आपल्याला सुंदर असा व्ह्यू पाहायला मिळतो तो म्हणजेच, आणि लोकांनी रस्ता केलेला आहे गावातल्या. तर बघा पायऱ्यांचा रस्ता, या पायऱ्यांच्या रस्त्यावरून आता पावसाळी दिवस चालू असल्या कारणामुळे गवत बघू शकता आणि या गवतामुळे आपला जो व्ह्यू येतो तो म्हणजे एकच नंबर. इथे आल्यानंतर आपल्याला सुंदर असे दोन पायरी मार्ग पाहायला मिळत आहेत. दोन पायरी मार्ग म्हणजे बघू शकता तुम्ही, जुन्या काळातील पायरी मार्ग आणि आताच्या काळातील पायरी मार्ग. हा आताच्या काळातील पायरी मार्ग सिमेंटचा आणि हा एक जुन्या काळातील पायरी मार्ग तो म्हणजेच दगडींचा. तुम्ही ह्याच्यामध्ये फरक तुम्हाला समजेलच बघा. पण सिमेंटच्या पायरी मार्गापेक्षा जुन्या काळातील पायरी मार्ग हा हटकेच वाटतोय आणि बघायला खूप डेंजर वाटतो. आता पाऊस सुद्धा येतोय मागून, हा बघा, हा संपूर्णपणे इथे तुम्हाला व्हाईट व्हाईट पॅसेज दिसतोय, हा संपूर्णपणे पाऊस येतोय. तर पाऊस यायच्या आधी पहिला आपण पोहोचूया महादेवाच्या मंदिरामध्ये, महादेवाचं दर्शन घेऊया आणि देवाच्या डोंगराची कथा ऐकूया. चला, इकडे बघा, वरतून व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि वरती आल्यानंतर आपल्याला खूप जोरात हवा पण लागत आहे, खूप जोरामध्ये हवा लागते आपल्याला वरती आल्यानंतर. तिकडून पाऊस येतोय, पण पाऊस यायच्या आधी आपण पोहोचलो. मात्र थोडा थोडा पाऊस लागतोय सुद्धा आता. हा बघा, तुम्ही सह्याद्रीचा एक चमत्कार तर नक्कीच बघू शकता, पावसाचा एक चमत्कार नक्कीच बघू शकता. तो म्हणजेच या साईडला पाऊस येतोय आता आणि इकडे बघा संपूर्णपणे ऊन पडले. बघा, हा तुम्हाला उजेड दिसत असेल, इकडे ऊन पडले आणि इकडे गाव दिसत असेल, पाऊस येतोय. इकडून जुना पायरी नवीन पायरी मार्ग येतोय. हा बघा, जुना पायरी पायरी मार्ग अजूनपर्यंत तरी चांगलाच आहे, पण हा बघा खराब होत चाललाय पायरी मार्ग नवीन. तर फायनली आपण पोहोचलो स्वयंभू शंकराच्या मंदिरा मंदिरामध्ये. तर हा मंदिर आपण आल्यानंतर वरती डोंगरामध्ये आहे. इथे बघा काका आहेत मंदिरामध्ये. काका, तुम्ही थोडक्यात मंदिराबद्दल आम्हाला काहीतरी माहिती सांगू शकता का? म्हणजे या गावाबद्दल थोडक्यात काय आहे ते? या इकडे बाहेर. तर इथे काका सुद्धा भेटलेत आपल्याला. तर पहिला आपण महादेवाचं दर्शन घेऊया आणि नंतर काकांना विचारूया की नक्की या डोंगराचा देवाचा डोंगर या गावाचा नक्की इतिहास काय आहे आणि या मंदिराचा इतिहास काय आहे. तर चला पहिला आपण दर्शन घेऊया आणि नंतर काकांजवळ भेट घेऊया. इथे सुद्धा देवस्थान आहे. तर वरती आल्यानंतर सुंदर असा आपला मंदिरामध्ये जाण्यासाठी व्ह्यू बघायला मिळतो. दोन इकडे दोन साईडला सिंह आहेत आणि त्याच्यामधून आपण प्रवेश करतो आणि समोर आल्यानंतर आपल्याला महादेवाची पिंड सुद्धा पाहायला मिळते. तर बघू शकता इकडे खूप भारी म्हणजे सुंदर प्रकारामध्ये आपल्याला महादेवाची पिंड पाहायला मिळते आणि काकांनी पूजा केली आहे. खूप सुंदर असा आपल्याला व्ह्यू पाहायला मिळते इथं. हर हर महादेव,
हर हर महादेव.
जय भोलेनाथ. तर आपल्याला इथे मंदिरामध्ये आल्यानंतर काका भेटले आणि काकांना आपण या मंदिराबद्दल आणि या देवाच्या डोंगराबद्दल थोडक्यात इतिहास विचारूया, नक्की काय आहे इतिहास याचा. तर काका मला सांगू शकता का तुम्ही?
इथं काय पहिला इथं काय नव्हता, तर गाय आली, ती गाय आली की नंतर गायनी इथे दुधं त्याच्यावरती सोडला. दोन दिवस आम्ही शोधित होतो. आमच्या वाडवडील पंजोबा आजोबा कधी वाडवडिलाच्या पिढीला, आताची पिढी म्हणजे आपली ही आताची पिढी आहे, त्याच्यामध्ये कोणतरी हे करत होते.
ओके
त्यामध्ये गाय बघायला ते आले तर गाय पिंडीवरती दूध सोडते, धारा सोडते. त्या
म्हणजे इथं आल्यानंतर गाय पिंडीवरती दुधाच्या धारा सोडत होते असे काका म्हणतायत जुन्या जुन्या काळामध्ये.
जुन्या काळामध्ये.
हा.
आताच्या पाच पिढ्या आमच्या झाल्या. इथं आम्ही पाच पिढ्यामध्ये आम्ही इथे या डोंगरावरती आहोत.
ओके. ओके.
त्या डोंगर पहिल्या निंगडीचा इथे हे येत होते, पांड पाच पांडव येत होते, ते निंगडीचा देऊळ बांधता बांधता आपल्या मानवीला भेटला.
ओके.
मानवीतला मानवीला भेटला नसता रात्री ते बांधाय बघित होतो, झाडी तोडून सर्व करून झालेला. ते दिवस उगवल्याच्या नंतर ते पळून गेल्याच्या नंतर हा मानवीला भेटला.
पांडव
पांडव पाच पांडव आलेले होते.
इथे पाच पांडव आले होते, म्हणजे ते इथे देऊळ बांधायचा प्रयत्न करत होते.
परत होतो हा बघा निधी आहे, त्या निधी आहे.
निगडीच्या निगडीचे इथे निगडीचे म्हणजे झाड आहेत, त्या झाडांचं म्हणजे त्या काट्यांचा वगैरे देऊळ बांधायचा प्रयत्न करत होते. पण ते म्हणतायत की त्यांच्याने काही ते म्हणजे एका रात्रीत शक्य झालं नाही आणि ते सकाळ झाल्यानंतर पळून गेले, इथून निघून गेले.
हा सकाळ निघून गेले.
हा,
तेव्हा आपल्या मानवीला भेटला. या मानवी अवतारला हा देऊळ भेटला नाही तर हा देऊळ आपल्या मानवी अवतारात म्हणतो. तो आता हा देऊळ आपला झाला, आपला माणूस
म्हणजे मानवी अवताराला देऊळ भेटला, मनुष्याला म्हणजे थोडक्यात असं काकांचं म्हणणं आहे की मानवाला देव देऊळ भेटला, त्याच्यानंतर मग त्यांनी हा देऊळ बांधला.
भेटला. देव बांधला, आम्ही बांधला.
हा.
आमच्या लोकांनी निघा का लाकडं आणून इथे ठिकाणा कौला आणून आपला असा बांधला.
ओके.
मग ते कौला वाऱ्यानं वावडून मोठा मोठा ये पाऊस मोठा येऊन ते उडून उडून घेऊन गेला.
हा. ओके.
मग लोकांनी रेती आणून थोडासा आपला एक मिस्त्री बिस्त्री जमवून सिमेंट पाच फऱ्या सिमेंट आणून वर मठे बांधली थोडीशी मठी बांधली की मग ती गळायला लागली.
ओके.
मग लोक आता सोयीस्कर होत गेलीत ना, त्या मोठे मोठे आता पैसावाला कोणाशी काय झाला कोणाशी काय येऊन मग आता पाच लाखा पंचवीस लाखाचा इमारत बांधली.
सोयीस्कर लोक, बरोबर. ओके. म्हणजे बघू तुम्ही बघू शकता की जुन्या काळामध्ये देवळं खूप जुनी जुन्या पद्धतीमध्ये बांधले असेल, त्याच्यानंतर मग त्यांची नासधूस होऊन म्हणजे मंदिरं पड पडतात पावसामुळे वगैरे.
हा हो
त्याच्यानंतर मग आता मानवामध्ये प्रगती होत चालली आहे, मनुष्यामध्ये प्रगती होत चालली आहे. त्याच्यानंतर मग आता सिमेंटचा जमाना आलाय, सिमेंटची सिमेंट कॉन्क्रीटची घरं बांधतायत.
हो
तशाच पद्धतीमध्ये गावकऱ्यांनी सुद्धा विचार केला की आपण सुद्धा असंच आपलं मंदिर चांगल्या पद्धतीने बांधावं.
चांगला पाहिजे.
त्याच्यानंतर येथील माणसाने सुद्धा म्हणजे आपलं सिमेंटचं देऊळ बांधलं इथे आणि वरती पत्रे सुद्धा टाकले. तर आता आपल्याला सुंदर प्रकारे मंदिर पाहायला मिळतंय. मंदिराचं म्हणजे सुंदर अशा प्रकारे काम सुद्धा केलंय, बरोबर ना काका?
बरोबर.
ओके. आणि म्हणजे
वीस लाखाचं काम केलं ते.
ओके, म्हणजे वीस पंचवीस लाखाचं इथं मंदिर बांधलं गेलं महादेवाचं.
मंडप मंडप बाहेर बसायला मंडप पण बाहेर.
इकडे सभा मंडप सुद्धा आहे, बाहेर बघू शकता तुम्ही आपल्या इथे बसायला वगैरे. आणि वरतून जो व्ह्यू दिसतो, वरतून जो पावसामध्ये व्ह्यू आहे, कारण का डोंगरामध्ये गाव आहे संपूर्णपणे उंच भागामध्ये, आणि वरतून जो व्ह्यू दिसतो आता संपूर्णपणे पाऊस आलाय तर पावसामुळे काहीच दिसत नाही, कारण का धुकंच धुकं दिसतंय इकडे आता.
हा
तर थोडक्यात अजून काका काय माहिती?
आता काय याच्या पुढे लोकांनी आता हे करून
आणि इथं आल्यानंतर असं सुद्धा आहे की देवाच्या डोंगरावरती आल्यानंतर आपल्या संपूर्णपणे जगात कुठे पाहायला मिळणार नाही, पण आपल्याला इथे पाहायला असं मिळतंय की पाच तालुक्यांच्या सीमा इथे आपल्याला पाहायला मिळतात.
हा सीमा सीमा पाहायला मिळते. पाच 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 तालुक्याच्या सीमा आणि पाच पाच चार तालुक्याच्या सीमावर देऊळ आहे.
चार तालुक्यांच्या ना काका? हा, चार तालुक्यांच्या सीमा आपल्याला इथे पाहायला मिळतात आणि चार तालुक्यांच्या सीमावरती हा देऊळ आहे.
चार
म्हणजे चार तालुके म्हणजे आता आपण नक्की बघायला जाईल तर ते कुठले, तर चार तालुके म्हणजेच एक म्हणजे मंडणगड, दुसरा म्हणजे दापोली, तिसरा म्हणजे खेड आणि चौथा म्हणजे महाड.
मंडणगड, दा दापो दापोली, खेड, हे महाड.
असे चार तालुके इथं आपल्याला एकत्र मिळताना दिसतात. या देवाच्या डोंगरावरती चार तालुक्यांच्या सीमा आपल्याला इथे एकत्र येताना मिळतात. संपूर्णपणे जगात कुठेच नाही, पण आपल्याला आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळतात. तर खूप भारी या, या भागाचा सुद्धा इतिहास. तर बाहेर पाऊस पडतोय, तुम्हाला दाखवतो मी.
पाऊस पडला कसं सर्व दिसला असतो.
धन्यवाद काका, तुम्ही चांगल्या पद्धतीने माहिती दिली आपल्याला.
हो.
मी माहितीगार शोधतच होतो गावामध्ये. आणि काका इथला समाज कोणता आहे?
गवळी समाज आहे. धनगर धनगर धनगर
गवळी आणि धनगर. तर बघायला गेलं तर इथे धनगर समाज राहतो आणि धनगर धनगर समाज इथे राहल्यामुळे इकडे शेती सुद्धा खूप मोठ्या पद्धतीने होते. आणि आता म्हणजे गावामध्ये माणसं सुद्धा नाही आहेत, बरोबर आहे?
म्हैशी नाही, अजिबात नाही.
आता माणसं सुद्धा गावामध्ये राहिलेत नाही, कारण का मी सुद्धा खाल्ला आलो तेव्हा मला कोणच दिसलं नाही आणि सर्व मुंबईला गेलीत माणसं.
मुंबईला गेली सर्व.
म्हणजे आता फक्त म्हातारी म्हातारे माणसं राहिली आहेत फक्त, आणि आपल्यासारखे जवान लोक मुंबईला चालले आहेत. आता आपण बघायला गेलो तर कलियुगामध्ये संपूर्ण सर्वच गावं म्हणजे काळाच्या ह्याच्यामध्ये येत चाललेत, म्हणजे संपतच चाललेत. कारण का जुनी माणसं हीच फक्त आता गावाला राहत आहेत आणि आपल्यासारखे जे तरुण लोक आहेत ते मुंबईला चाललेत, कारण का पैशासाठी चाललेत. पण काय हो, आपल्याला काय कळणार आहे शेतीची किंमत, बरोबर आहे का?
शेतीची केली तर संसार दांडा जमीन ही तर राहील नाही.
कारण का संसार वगैरे करणं म्हणजे खूप, कारण का शेतकरी, आपण शेतकरी म्हटल्यानंतर शेतकरी शेतकऱ्यामुळेच तर संपूर्ण दुनिया खाते. म्हणजे शेतकऱ्या जेव्हा शेतात तांदूळ पिकवतो त्याच्यानंतर मग तो तांदूळ जातो आणि तोच तांदूळ आपल्याला राशनमध्ये आपल्याच मिळतो.
येतो येतो येतो.
तर शेवटीला आपणच कमवतोय आणि आपणच खातोय, असंच आहे ते. तर काका भारी वाटलं तुम्हाला भेटून सुद्धा, आणि हा परिसर सुद्धा खूप सुंदर आहे. तुम्ही सुद्धा येण्याचा प्रयत्न करा आणि इथे नक्की भेट द्या. पण पावसामध्ये शक्यतो टाळा, कारण का पावसामध्ये आल्यानंतर मी ज्या वेळेला खालून येत होतो त्यावेळेला काका खाली दरी सुद्धा कोसळते, म्हणजे आणि रस्ता संपूर्णपणे घाट रस्ता आहे त्याच्यामुळे, आणि माती वगैरे दगडी वगैरे सर्व कोसळतात खाली.
हो हो हो.
तर भारी वाटलं इथे येऊन. तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो, पाऊस पडतोय बघा, बघा इकडे संपूर्णपणे पाऊस लागतोय आणि धुका बघा कसा चाललाय. इथे वरती आल्यानंतर तुम्हाला आवाज सुद्धा येत नसेल, कारण का खूप अशा जोरामध्ये इथे हवा वाहते आणि सुंदर असा व्ह्यू. इकडे फॉग पसरले संपूर्णपणे, धुका आलंय, हे बघा तुम्हाला काहीच दिसत नसेल, धुका आलंय इकडे.
गावामध्ये आल्यानंतर आपल्या सुंदरशा प्रकारामध्ये लोक शेती इथे म्हणजे केली दिसत आहेत लोकांनी. तर बघा इकडे शेती, व्ह्यू बघा तुम्ही, व्ह्यू बघा इकडचा, अनबिलिव्हेबल, अशक्य अशी सुंदर सह्याद्री. आणि या सह्याद्रीमध्ये वसलेले सुंदर असं गाव ते म्हणजेच देवाचा डोंगर. तर मित्रांनो, देवाच्या डोंगराचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आता पुढच्या एका नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.